जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू, नव्या युगाचा झंकारची तू. जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू, नव्या युगाचा झंकारची तू. तव रूपांचे करुनी स्मरण, त्या रूपांना करीतो वंदन. तव रूपांचे करुनी स्मरण, त्या रूपांना करीतो वंदन. शैलपुत्री तू ब्रह्मचारिणी तू, जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू. शैलपुत्री तू ब्रह्मचारिणी तू, जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू. जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू, नव्या युगाचा झंकारची तू. लक्ष्मीबाई ती झाशीची राणी, शत्रूशी लढली शूर मर्दानी. लक्ष्मीबाई ती झाशीची राणी, शत्रूशी लढली शूर मर्दानी. सावित्रीबाई क्रांती ज्योती तू, स्त्रियांच्या शिक्षण झटलीस तू. सावित्रीबाई क्रांती ज्योती तू, स्त्रियांच्या शिक्षण झटलीस तू. चंद्रघंटा तू कुष्मांडा तू, चंद्रघंटा तू कुष्मांडा तू, जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू. जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू, नव्या युगाचा झंकारची तू. देशाची धुराजी घेतसे हाती, देशाची धुराजी घेतसे हाती, इंदिरा गांधी ती खरी हिकमती, इंदिरा गांधी ती खरी हिकमती. पुण्यश्लोक तू अहिल्याबाई, सद्गुण सारे जिची ठाई. पुण्यश्लोक तू अहिल्याबाई, सद्गुण सारे जिची ठाई. जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू, नव्या युगाचा झंकारची तू. स्कंद माता तू कात्यायनी तू, स्कंद माता तू कात्यायनी तू, जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू. जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू, नव्या युगाचा झंकारची तू.
मदर तेरेसा बनून आली, सर्वांची आई सिंधू तू झाली. मदर तेरेसा बनून आली, सर्वांची आई सिंधू तू झाली. मानवतेचा तू घेऊन वसा, अनाथा मायेचा देसी वारसा. मानवतेचा तू घेऊन वसा, अनाथा मायेचा देसी वारसा. कालरात्री तू महागौरी तू, कालरात्री तू महागौरी तू, जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू. जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू, नव्या युगाचा झंकारची तू. कधी होसी पंडिता रमाबाई, ज्ञानी बनोनी जी ज्ञानासी देई. कधी होसी पंडिता रमाबाई, ज्ञानी हो बनोनी जी ज्ञानासी देई. कधी होसी तू कल्पना चावला, अवकाशाचा जिने वेध घेतला. कधी होसी तू कल्पना चावला, अवकाशाचा जिने वेध घेतला. सिद्धिदात्री तू जय अंबे तू, सिद्धिदात्री तू जय अंबे तू, जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू. जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू, नव्या युगाचा झंकारची तू. जय अंबे जय अंबे जय दुर्गे तू, नव्या युगाचा झंकारची तू. नव्या युगाचा झंकारची तू, नव्या युगाचा झंकारची तू. आ आ आ आ आ आ आ आ आ.